Slow but steady या हिशोबाने सैनिक समाज पार्टी सर्वांच्या पुढे गेली आहे. सैनिक समाज पार्टीचं वातावरण असं पुढे गेलं आहे की जसं गांधीजींच्या लढाईचं एक गाणं आहे की बिना खडग बिना ढाल, त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीने बिना सभा, बिना जाहिरात, बिना TV जाहिरात, बिना पेपर जाहिरात, बिना बॅनरबाजी, काही एक न करता केवळ फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला प्रचार चालू ठेवला आणि ही लढाई थेट आम समाजातील नागरिकांच्या हृदयावर राज्य करण्यासाठी जिंकण्यात आली आहे आणि आम समाजातील नागरिकांना हिचा आवाज ऐकू आला आहे. सैनिक समाज पार्टीचे हे वातावरण इतर पक्षांप्रमाणे चालू नाही. इतर पक्षांचं जे असतं की एकमेकाला नावानिशी शिव्या देतात, टीका करतात, टार्गेट करतात, हॉट न्यूज बनवतात, ब्रेकिंग न्यूज बनवतात आणि त्यांचा उदय होतो, परंतु तात्पुरता. त्यांच्या व्हिडिओला खूप लाईक येतात, पण ते लवकरच संपतात. सैनिक समाज पार्टी आपला नारा संपू देणार नाही. ही सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी, विचारधारा ही इतिहास घडवणार आहे. कारण सैनिक समाज पार्टीने इतर पक्षांचा जो अल्प खर्चात निवडणुका न घेण्याचा जो मुद्दा त्यांच्याकडे खर्चाची अंतिम सीमा नाही. त्यांना कंट्रोल निवडणूक आयोग करू शकत नाही, पोलीस करू शकत नाही, कारण सत्ताधीश असतात आणि त्यांच्याकडे काळा पैसा वगैरे अवैध धंदे 5 वर्षे करून ते स्वतः करतात, सपोर्ट करतात, कार्यकर्त्याला करून देतात, निवडणुकीत पैसे लागते म्हणतात आणि अशा प्रकारे त्यांचा जो चालू आहे ते क्षणभंगूर आहे, आळवावरचं पाणी आहे, ते कधी संपतात, अंधारात जातात, त्यांचा लवलेस राहत नाही. पण सैनिक समाज पार्टीने हा एक धडा घेतला आहे की फक्त आम समाजातल्या नागरिकांना धैर्यवान बनवायचं आणि त्यांच्या मनामध्ये राज्य करायचं, हृदयात राज्य करायचं, त्यांना आधार द्यायचा. तर आम समाजातील नागरिक स्वातंत्र्य लढ्याप्रमाणे या सैनिक समाज पार्टीच्या दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढाईत भाग घ्यायला निघालेली आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं वातावरण जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वामी विवेकानंद सारख्या महान ऐतिहासिक पुरुषांचा आदर्श घेऊन पुढे चाललो आहे. सर्वांना सन्मान देऊन चाललो आहे. आंबेडकर, महात्मा गांधी, सावरकर अशा लोकांच्या विचाराचा गोषवारा घेऊन, आढावा घेऊन सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजी त्याला समाविष्ट करण्यात आलेलं आहे.
त्यामुळे सैनिक समाज पार्टीने ही लढाई जिंकलेली आहे आणि प्रत्यक्ष लढाई जिंकण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार स्थापन करण्यासाठीची पहिली लढाई या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे आणि स्थानिक स्वराज्य माध्यमातून ही लढाई जिंकून सरकार आणण्याचा पाया भक्कम करण्यात येणार आहे आणि तोही आम समाजातील नागरिकांच्या जीवावर करण्यात येणार आहे. म्हणून आम समाजातल्या नागरिकांचा जो पाठिंबा आहे त्याबद्दल आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.